नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनोने बोलतोय Marathi Update या चॅनलवरून. बांधकाम कामगार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची तुमची नोंदणी असेल, नोंदणी सक्रिय असेल आणि तुम्हाला आता भांडी संच म्हणजे essential kit, safety kit form भरायचा असेल तर सध्या वेबसाईट बंद आहे. आता वेबसाईट कधी चालू होणार आहे याबाबत लवकरच आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती अपडेट देणार आहोत. सध्याच्या घडीला आचारसंहिता लागू झालेली आहे. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत क्षेत्रामध्ये आचारसंहिता लागलेली आहे. आचारसंहितेचे परिपत्रक सुद्धा आलेले आहे आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच ही आचारसंहिता किती तारखेपर्यंत राहणार आहे हे पण आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला mahaboc.in या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर असा इंटरफेस दिसेल. इथे कोणतेही परिपत्रक दिसणार नाही. उपयोगी वस्तूच्या मागणीवर क्लिक केल्यानंतर एक पेज दिसतं ज्यावर असा संदेश येतो, you do not have permission to view this page. म्हणजेच सध्या भांडी संच, सेफ्टी किट, इसेन्शियल किटचा अपॉइंटमेंट बुक करता येणार नाही. आचारसंहिता लागल्यामुळे ही वेबसाईट तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे. ज्यांनी आधीच अपॉइंटमेंट घेतलेली आहे त्यांनी आपल्या अपॉइंटमेंटप्रमाणे वस्तू घेण्यास जायचे आहे, त्यांना वस्तू मिळतील. मात्र ज्यांनी अजून अपॉइंटमेंट घेतलेली नाही त्यांना थोडा वेळ थांबावं लागेल. आता पाहूया आचारसंहिता कधी लागू झाली आणि किती तारखेपर्यंत राहणार आहे. आचारसंहिता 5 नोव्हेंबर 2025 पासून लागू झाली असून ती 3 डिसेंबर 2025 पर्यंत राहणार आहे, निवडणूक निकाल जाहीर होईपर्यंत. यानंतर 4 डिसेंबर पासून पुन्हा वेबसाईट सुरू होण्याची शक्यता आहे. ही माहिती होती आचारसंहितेबाबतची, भांडी संच, सेफ्टी किट अपडेट बाबतची. जेव्हा वेबसाईट सुरू होईल तेव्हा त्याबाबतचा नवीन व्हिडिओ Marathi Update या चॅनलवर अपलोड होईल. शासन निर्णय GR तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता आणि तो PDF download करण्यासाठी टेलिग्राम चॅनल मराठी अपडेटवर उपलब्ध आहे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जा, चॅनलला जॉईन करा व सबस्क्राईब करा आणि GR download करा. ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच अपडेट माहितीसाठी Marathi Update चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या एक सबस्क्राईबमुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळते. म्हणून मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.